मित्रांनो नमस्कार. कोर्सचा 7वा दिवस. आजची असाइनमेंट ही थोडीशी कालच्या असाइनमेंट बरोबरच मिळती जुळती आहे, पण एक स्टेप पुढे आहे. तेव्हा कालची असाइनमेंट जर तुमची व्यवस्थित पार पडली असेल तर तुम्हाला हा मुद्दा अजून चांगल्या प्रकारे लक्षात येईल की दिवसभरामध्ये असे प्रसंग छोटे छोटे मोठे मोठे सर्व प्रकारचे येतातच की आपण प्रत्येक ठिकाणी सर्व भेटणाऱ्या लोकांना संतुष्ट ठेवू शकत नाही. कुठेतरी असे संदर्भ निर्माण होतात ज्यामध्ये काहीतरी रुसवा फुगवा दुखवा हा आपल्याकडून समोरच्या व्यक्तीकडे जातो, कारण प्रत्येक व्यक्ती ही आपापल्या भूमिकेमध्ये असते. तेव्हा आपल्याला लक्ष ह्याच्यावर आज द्यायचं आहे की जेव्हा इतर दुखावले गेले किंवा त्यांचं समाधान झालं नाही, या गोष्टीकडे आपल्याला आज लक्ष द्यायचं आहे. म्हणजे असं की आपण आपल्या भूमिकेत होतो, आपली भूमिका आपल्याला मांडावी लागली, पण त्यामुळे समोरच्याचा काहीतरी समतोल गेला. समजा उदाहरणार्थ आपण एखाद्याला काही काम सांगितलं, कारण ते काम सांगणं आपल्याला क्रमप्राप्त आहे, भाग आहे, पण ते काम करणं त्याला कदाचित तेवढं रुचलं नाही. याचं कारण कदाचित त्याच्याजवळ दुसरं काम असणार त्यावेळेला. एक उदाहरण घेतलं. तेव्हा आपल्याला हे बघायचं आहे की त्यांची नाराजी ते कशी व्यक्त करतात किंवा त्याच्यामधून पुढे काय परिणाम होतो, ह्यावरती आपल्याला लक्ष द्यायचं आहे. म्हणजे असं की आपल्या वर्तनामुळे, आपल्या बोलण्यामुळे इतर जण हे दुखावले जात आहेत, 100% त्यांच्या मनासारखं होत नाही आहे, असे जे प्रसंग आहेत त्याकडे आपल्याला बारकाईने पाहायचं आहे. असं केल्यामुळे काय होईल? असं केल्यामुळे आपल्याला नवनवीन अशा आमूलाग्र आयडिया सुचतील की तीच गोष्ट किती अजून वेगळ्या प्रकारे, चांगल्या प्रकारे आपल्याला करता येईल, असा काहीतरी विचार, अशी काहीतरी कल्पना असू शकते जी आपल्या वागण्या बोलण्याच्या आजच्या पेक्षा खूप काहीतरी वेगळ्या पद्धतीने वेगळी असेल, ज्यामध्ये कलेक्टिव्हली दोघांचाही फायदा, दोघांचाही समाधान आपल्याला अचीव्ह करता येईल. संध्याकाळी अनालिसिस करत असताना आपण ह्या गोष्टींचा उहापोह करू, विचार करू की आज दिवसभरात कुठल्या कुठल्या प्रसंगात आपण इतरांना दुखावलं, नेमकी काय परिस्थिती होती, नेमकं त्यावेळेला काय घडलं, कुठल्या परिस्थितीमध्ये असे ट्रिगर निर्माण होतात जिथे आपण कंट्रोल करू शकत नाही आणि दुसरे इतर जण दुखावले जातात, आणि त्यावेळेला आपल्या वागण्यामध्ये कुठले घटक प्रभावी होते, जसं की आपल्या बोलण्यात, भाषेत, आवाजात, शारीरिक हालचालीत पैकी कुठल्या गोष्टी इतरांना दुखावण्यास कारणीभूत ठरल्या, जसे की आपले शब्द असतील, हातवारे असतील, या गोष्टींकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. त्यानंतर समोरच्या व्यक्तीची प्रतिक्रिया काय होती, त्यांच्या कुठल्या उद्रेक झालेल्या भावनांचा आपल्याला अनुभव आला, त्यामध्ये काय विविधता होती. काही व्यक्ती सहन करतात, काही व्यक्ती पटकन अरेला कारे उत्तर देतात. ह्या प्रकारे हा अनालिसिस तुम्हाला करायचा आहे. ओव्हरऑल या प्रसंगाचा कसा अनुभव आला आणि आपण कुठल्या प्रकारे अशा प्रसंगात इम्प्रूव्ह करू शकतो. ठीक आहे, असा असेल आजच्या असाइनमेंटचा अनालिसिस. सगळं मिळून आपल्याला असाइनमेंटसाठी 5-10 मिनिटच द्यायची आहेत. दिवसभरात फक्त कॉन्शियसली ऑब्झर्व करायचं आहे. हा विशेषतः पैलू जिथे आपल्या वागण्या बोलण्यातून इतर जण दुखावले जातात, बिनसतात, त्यांच्या पूर्ण समाधान होत नाही, त्यांच्या मनासारखं होत नाही आणि त्याला आपलं वागणं बोलणं कारणीभूत असतं. या गोष्टी, या पैलूकडे, या गोष्टीकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. जमेल? सोपं आहे? ओके.